नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. कॅन्सर हा जगातील एक गंभीर आजार आहे. जर याचे वेळेत निदान झाले नाही तर हा प्राणघातक ठरू शकतो. जागतिक आरोग्य संघटनेच्या मते दोन हजार बावीसमध्ये सुमारे एक कोटी लोकांचा मृत्यू कॅन्सरमुळे झाला होता. कॅन्सरच्या रुग्णांसंख्येत सतत वाढ होत असते. त्यापैकी एक महत्त्वाचा प्रकार म्हणजे breast cancer, जो स्त्रियांमध्ये सर्वात सामान्य कॅन्सर बनला आहे. याच पार्श्वभूमीवर परळच्या टाटा मेमोरियल हॉस्पिटल येथील डॉक्टरांनी केलेल्या संशोधनातून स्तनाच्या कर्करोगाविषयी उपचारपद्धतीत एक नवा आशेचा किरण दिसून आला आहे. दीर्घकाळात वापरत असलेल्या आणि किफायतशीर दरात मिळणारे कार्बोप्लॅटिनम हे औषध केमोथेरपीसह दिल्यास रुग्णांच्या जगण्याचे प्रमाण लक्षणीयरित्या वाढते, असा निष्कर्ष या अभ्यासातून काढण्यात आला आहे. या संशोधनानुसार या औषधाचा वापर केल्याने स्तनाच्या कर्करोगाच्या रुग्णांचे पाच वर्षानंतरचे जगण्याचे प्रमाण साठ टक्क्यांनी अधिक असल्याचं आढळलं आहे. या नव्या संशोधनातून एक महत्त्वाचा निष्कर्ष समोर आला आहे. जुन्या व स्वस्त अशा कपिस्टाबाईन या औषधाचा वापर केमोथेरपीसह केल्यास स्तनाच्या कर्करोगाच्या रुग्णांमध्ये पाच वर्षानंतरच्या जगण्याचं प्रमाण लक्षणीयरित्या वाढतं असं स्पष्ट झालं आहे. टाटा मेमोरियलच्या या अभ्यासानुसार साधारण सातशे वीस रुग्णांवर दहा वर्षांच्या कालावधीत संशोधन करण्यात आलं होतं. या ट्रिपल नेगेटिव्ह प्रकारच्या तिसऱ्या टप्प्यातील स्तनाच्या कर्करोगाच्या महिलांचा समावेश होता. उपचार गट दोन भागात विभागण्यात आला होता. एका गटाला पारंपरिक केमोथेरपी तर दुसऱ्या गटाला त्या उपचारासोबतच स्वस्त कार्बोप्लॅटिनम औषध दिले गेले. या उपचारानंतर सदुसष्ट महिन्यांच्या निरीक्षणात असे आढळले की कार्बोप्लॅटिनम औषध घेणाऱ्या रुग्णांचे पाच वर्षानंतरचे जगण्याचे प्रमाण चौसष्ट पूर्णांक चार टक्के तर पारंपरिक उपचार घेतलेल्या रुग्णांमध्ये सहासष्ट पूर्णांक आठ टक्के राहिलं आहे. म्हणजेच प्रत्येक शंभर रुग्णांपैकी सात जण जास्त काळ जगू शकतात. टाटा मेमोरियल हॉस्पिटलचे माजी संचालक डॉक्टर राजन बडवे यांनी सांगितलं की ही औषधं स्वस्त असून दर उपचार खर्च फक्त पाच हजार रुपये इतका येतो. त्यामुळे ही पद्धत गरीब व मध्यमवर्गीय रुग्णांसाठी मोठी दिलासादायक ठरू शकते. ट्रिपल नेगेटिव्ह कर्करोगाचा प्रकार इतरांपेक्षा अधिक आक्रमक व तरुण महिलांमध्ये सामान्यपणे आढळतो. या प्रकारात हार्मोन रिसेप्टर नसल्याने महागडी टार्गेट थेरपी उपयोगी ठरत नाही. अशावेळी ही स्वस्त उपचार पद्धत अधिक आशादायक ठरत असल्याचं संशोधकांचं मत आहे. याबाबत टी एम सीचे दीर्घकालीन प्रयत्न असून यापूर्वीही टाटा मेमोरियल हॉस्पिटलने कमी खर्चात प्रभावी उपचार विकसित करण्यावर भर दिला आहे. दोन हजार अकरामध्ये टी एमच्या डॉक्टरांनी स्तनाच्या कर्करोगासाठी शस्त्रक्रियेपूर्वी दिल्या जाणाऱ्या औषधांचे स्थानिक पर्याय तयार केले, ज्यामुळे पुनरावृत्तीचे प्रमाण सव्वीस टक्क्यांनी घटले आणि जगण्याचे प्रमाण जवळपास तीस टक्क्यांनी वाढले. आता या नव्या अभ्यासाने त्या प्रयत्नांना आणखी बळकटी मिळणार हे निश्चित झालं आहे.
जागतिक आरोग्य संघटनेच्या आकडेवारीनुसार स्तनाचा कर्करोग हा महिलांमध्ये सर्वाधिक आढळणारा कर्करोग असून दरवर्षी सुमारे बावीस लाख नवीन रुग्णांची नोंद जगभर होते. भारतातच दरवर्षी एक पूर्णांक पाच तर एक पूर्णांक आठ लाख महिलांना हा रोग होतो. विकसित देशांच्या तुलनेत भारतातील महिलांमध्ये निदान उशिरा होतं, त्यामुळे मृत्यूदर जास्त आहे. भारतामध्ये महिलांमध्ये नियमित तपासणीबाबत अजूनही जागरूकता कमी आहे. यामुळे निदान होईपर्यंत रोग तिसऱ्या किंवा चौथ्या टप्प्यात पोहोचलेला असतो. परिणामी उपचार खर्च जास्त आणि यशाचे प्रमाण कमी राहते. या पार्श्वभूमीवर टाटा मेमोरियलचा हा अभ्यास विशेष महत्त्वाचा ठरतो, कारण तो भारतीय परिस्थिती, भारतीय रुग्णांवर आणि स्वदेशी उपचारावर पद्धतीवर आधारित आहे. डॉक्टर सुशांत गुप्ता, टाटा मेमोरियल हॉस्पिटलचे वैद्यकीय संचालक म्हणाले, हा अभ्यास भारतातील स्तनाच्या कर्करोगावरील उपचारांना नवी दिशा देणार आहे. केमोथेरपीसह दिले जाणारे कार्बोप्लॅटिनम उपचार रुग्णांचे आयुष्य वाढवतात आणि तेही कमी खर्चात. त्यामुळे ग्रामीण आणि निम्न आर्थिक स्तरातील महिलांनाही प्रभावी उपचार मिळू शकतात. या संशोधनाने हे सिद्ध केलं आहे की कर्करोगावरची लढाई फक्त महागड्या औषधांनी जिंकता येत नाही. योग्य नियोजन, वैद्यकीय दृष्टिकोन आणि उपलब्ध संशोधनाचा परिणामकारक वापर केल्यासही मोठे परिणाम साधता येतात. भारतातील हजारो महिलांसाठी हा नवा अभ्यास आशेचा किरण ठरणार आहे.